जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एका बैठकीच्या निमित्ताने मी आरोप सतरा तारखेला नुसार शिवसेना शिवजयंती साजरी करते शासकीय शिवजयंती पार पडलेली आहे परंतु या दिवसाचा उत्तर साधू की आपल्याला जे सांगितलं होतं की माननीय स्वर्गीय उद्योगपती रतन टाटासाहेबांनी जे आपल्याला स्किल सेंटर दिलेलं होतं त्याचं भरपूर पूर्ण सतरा तारखेला चार वाजता चंपक मैदानामध्ये करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे या भूमिपूजनासाठी किमान इंजिनिअरिंगमध्ये काम करणारे शिकणारे दोन ते अडीच हजार विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित असतील त्या शेवटी स्किल काय घ्यायचं आहे आणि स्किल घेऊन आपल्याला पुढं कसं जायचं त्याचं प्रेझेंटेशन देखील सतरा तारखेला आम्ही त्या विद्यार्थ्यांना करणार दुसरा कार्यक्रम आहे शिवसृष्टीचा पहिला पार्ट आपण लोकार्पण केलेला होता दुसरा पार्ट म्हणजे परिपूर्ण शिवसृष्टी ही सतरा तारखेला आपण करतोय आणि भगवती किल्ल्याजवळची शिवसृष्टी आहे म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजयंती देखील चालली होती आणि तिसरा कार्यक्रम आहे जो गेली दोन वर्ष प्रकल्प थोडा मागे पुढे होता तो स्पीडी मल्टीमीडिया शो डी मल्टीमीडिया शोचं लोकार्पण सोळा देखील सतरा तारखेला चार वाजता होणार आहे आणि या तिन्ही समारंभासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सर उपस्थित राहणार हे तिन्ही कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत पहिल्या कार्यक्रमाला इंजिनिअरिंग शिकणारे विद्यार्थी उपस्थित असतील डी मल्टीमीडिया शोला आपण पत्रकार मोदी कार्यक्रम राखणार पत्रकार वकील शिक्षक प्राध्यापक अशा पद्धतीचे निमंत्रित त्या पहिल्या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि तिसरा कार्यक्रम जो आहे शिवजयंतीचा तो फार मोठ्या जनदोषामध्ये भगमती किल्ल्याच्या बाजूला पार पडणार आहे कुठून दिवस त्या संदर्भातली आढावा बैठक आज माझी झाली चौथ्या दिमानदार बसुद्धीला सतरा तारखेला हे कार्यक्रम साजरे करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे अजून एक आनंदाची बाब गेली सलग दोन वर्ष लोकसत्ता वर्तमानपत्राला जाहीर केलेलं मानव जे ते काय सलग दोन वर्ष रत्नागिरी जिल्ह्याला मिळते आणि म्हणून आपल्या मार्फत मला माझे जिल्हाधिकारी पोलिस अधीक्षक मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासनामध्ये माझ्याबरोबर काम करणारे सगळे अधिकारी कर्मचारी यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे त्यांच्या मेनं महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा हा सलग दोन वर्ष पण वन आहे आणि तिसऱ्या वर्षी देखील आम्ही हॅक्ट्रिंग साधू हा मला विश्वास आहे सायंकाळी चार वाजता स्पीड सेंटरचं भूमिपूजन होईल त्याच्यानंतर सात वाजता शिवसृष्टीचा कार्यक्रम होईल आणि सवा आठ वाजता थ्रीडी मल्टिपुडिया शोचा कार्यक्रम

काही जो भ्रष्टाचार त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले त्या संदर्भात हा चौकशी होईल ना, ना ले ले जे काही चौकशीचे जर आदेश मुख्यमंत्री महोदयाने दिलेले असतील त्याच्यामध्ये जे काही घडलेलं आहे ते निष्पन्न होईल परिणय फुकेंनी जे म्हटलं होतं की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी म्हणजे त्यांच्या एजंटांकडून पैशाचा व्यवहार किंवा ती ऑडिओ क्लिप देखील त्यांनी सादर केली होती आणि त्या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी ती सादर केलेली आहे एक पहिली गोष्ट अशी आहे की जर अशा पद्धतीचा प्रकार विधानभवनामध्ये घडला असेल तर तो फारच वाईट आहे आणि परिणय ठिकेने अशा पद्धतीची ऑडिओ क्लिप जर मुख्यमंत्र्यांकडे दिली असेल तर त्याच्यात योग्य ती कारवाई होईल कारण अशा पद्धतीची प्रवृत्ती विधानसभेमध्ये असतात हे पोषक नाही तर ही प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी जे काय करावं लागेल ते मुख्यमंत्री करतात तर मग बीडबोधी भाग ठिकाणी बीडमध्ये मांगाण्याचे व्हिडिओ जे आहेत ना अनेक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेले आहेत कारण की आता जेलमध्ये भरत आणि भारत मला असं वाटलं की बीड म्हणण्यापेक्षा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असं कौरत्या वाढत आहेत इथं पोलिसांनी पर्टिक्युलर लक्ष घातलं पाहिजे पोलिसांनी कडक कारवाई याच्यामध्ये केली पाहिजे पोलिस पोलिसांचा धाक जसा आहे तशापेक्षा जास्त धाक निर्माण झाला पाहिजे पण काल देखील लातूरमधला जो मी एक व्हिडिओ बघितला तो मला असं वाटतं की अशा समाजकंटकांना पगार शिकवला पाहिजे कारण ज्या पद्धतीनं त्या तरुण मुलाला मारहाण होती आणि लोक देखील आजूबाजूला होती कदाचित दहशतवादी पुढे पुढे जात नव्हती तर अशा गुटांची दहशत पोलिसांनी मोडून काढली पाहिजे ही माझी स्पष्ट भूमिका आहे मलाच अर्थसंपल्प बजेट सादर करते त्यामध्ये म्हणजे कमी निधी आहे आणि त्यामुळे शिवसेनेतील आमदार माराव अशी बातमी आहे एक शिवसेनेचा आमदार आहे शिवसेनेचा आमदार म्हणून जर मी मंत्री झालेलो आहे एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला ज्या आजूबाजूच्या विरोधकांकडनं बातम्या मिळतात त्याच्यावर आपण विश्वास करता कसे कुठेही नाराजी नाही असं म्हणतात नागपुलीमध्ये प्रकरण नाव करून दोन समाजामध्ये कुठेतरी ते निर्माण करण्याचा प्रयत्न झालं असेल काय या संदर्भात जिल्ह्याच्या मला सगळ्याच नागरिकांना सर्व जातीधर्माच्या नागरिकांना पालकमंत्री म्हणून वीज विनंती करायची आहे ज्या पद्धतीनं कालचा दापोलीतला किंवा राजापूर्मचा प्रकार घडला किंवा घडवण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत या समाजकंटकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे रत्नागिरी जिल्ह्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि त्या ऐतिहासिक परंपरेचं जतन करत असताना जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होतील किंवा संघर्ष होईल अशा पद्धतीचं नृत्य कोणी करू नये ही पालकमंत्री म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे कारण ज्या पद्धतीनं हे प्रकार घडत आहेत हे ठीक आहे पोलिसांनी हस्तक्षेप केला किंवा या सगळ्या गोष्टी थांबवण्यात आल्या पण असे वारंवार प्रकार घडू नये यासाठी हे जे पण घडवत आहेत त्यांना देखील अडचल घडली पाहिजे या मताचा पालकमंत्री गेले वर्षभर पाहिलं तर या घटनांमध्ये वाढ झाली त्यापुढी काही वर्षी भाग वर्ष पंधरा वर्ष पायत्तर तशा घटना वाटल्या नव्हतं आता या दृष्टी महिन्यामध्ये किंवा या चालू वर्षामध्ये या घटनांमध्ये सातत्याने वाढ होती मी सांगितलं ना ही सुरुवात कुठून होते त्या मुळावरून आपण पोचलं पाहिजे शेवटी वादविवाद एवढ्यापर्यंत जातात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कोण होतं कोण नव्हतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशाचं आराध्य देवत म्हणून आपण नव्हतं त्यांचा वापर या सगळ्या गोष्टींमध्ये होऊ नये ती माझी प्रामाणिक होण्याची इच्छा आहे आणि जर आपण धर्माधर्मामध्ये जातीजातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागलो तर मला असं वाटतं की हा त्रास सगळ्यालाच होणार जर कोण चुकत असेल तर त्याच्यावर हंड्रेड पर्सेंट कारवाई झाली पाहिजे याबद्दलचं देशप्रेमाबद्दलची माझी भूमिका ही देखील स्पष्ट आहे की जे देशावर प्रेम करतात जे देशावर प्रेम करून या ठिकाणी नागरिक म्हणून राहतात त्यांना संरक्षण मिळालंच पाहिजे ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे परंतु देशामध्ये राहून देशाच्या विरोधी कारवाई जर कोण करत असेल तर त्याला हातलं घडली पाहिजे ही भीती देशाच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये जाऊन जर कोण काही करत असेल तर त्याला देखील चाप लागला पाहिजे ही आमची भूमिका आहे परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख हे दोन्ही देशाची आराध्य आहे ज्यावेळी अ छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रास देणाऱ्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं ट्विट केलं तर विरोधात त्याच्या निलंबनाची मागणी करणारा एकनाथ शिंदेसाहेबांनंतरचा उदय सामंत होता हे आपण सगळ्यांनी बघितलं त्याच्यामुळे जे औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात त्यांचं तर समर्थन असूच शकत नाही परंतु जे देशावर प्रेम करतात आता माझ्याकडे आता खरं यादी नाही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम बांधव होते की नव्हते हे माझ्यापेक्षा तुम्ही इतिहास सगळ्यांनी वाटलेला आहे तर मला असं वाटतं की याच्यावर चर्चा होणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकाला आदर असला पाहिजे हो कुठच्याही जाती धर्माचा असू दे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असला पाहिजे आपल्या साधू संतांबद्दल असला पाहिजे राष्ट्रसंतांबद्दल असला पाहिजे त्याच्याचं काही कारणच नाही ना परंतु असे प्रकार घडवणारे कोण आहेत स्थानिक पातळीवर या सगळ्या गैरसमजावर नागरिकांनी विश्वास ठेवणे हीच पालकमंत्री म्हणून माझी काही ठिकाणी गुन्हे नक्की दाखल झालेले आहेत काही ठिकाणी समग्र याची भूमिका प्रशासनाने घेतलेली आहे पोलिसांनी घेतलेली आहे मी आता देखील हे कर्ज असापूर्वी पोलिस राजा राजाभोटमध्ये त्या ठिकाणी बोललो आता इथे शांतता आहे स्वतः त्या तालुक्याचे आमदार या सणांबद्दल नितांत आदर सरकार म्हणून आम्हाला आहे त्याच्यामुळे कुठेही कुठचाही सण बंद करण्याचा उपचार पुढे करू नये जयंत पाटील असं म्हणतात की माझ्यावर विश्वास ठेवू नका माझं काही खरं नाही शेट्टी माझा सल्ला ऐकला असता ते आज खासदार असतात जयंत पाटील साहेबांचं भाषण हे काल मी ऐकलेलं आहे परंतु मला असं वाटतं की त्यांना असा प्रश्न विचारला पाहिजे होळीनंतर की या म्हणण्याबद्दल तथ्य काय आहे या म्हणण्याचा सारांश काय आहे हेच सांगू जिल्ह्यातील मंदिर असतील मंदिर असतील चर्च असतील किती असे लावडस्पीकर या बाबतीतली माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे या बाबतीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही जी पहिली कार्यवाही करण्याची पद्धत आहे ती सुप्रीम कोर्टानं अशी घालून दिलेली आहे की पर्यावरण विभागाचं जे पोल्युशन बोर्ड आहे त्याने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि ते हस्तक्षेप करून कुठं लाऊडस्पीकर लावायला नाही त्या बाबतीतले योग्य ते निर्णय पोलिसांनी पोलिसांकडून घेतात अजून एक महत्वाची गोष्ट जी आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाची आहे ती म्हणजे छत्रपती संभाजी यांचं जे स्मारक संगमेश्वरमध्ये होतंय ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा राहिले होते वास्तव्य होतं त्या ठिकाणी जी जागा मंडळींशी मी स्वतः बोललो आणि मला सांगताना आनंद वाटतोय की सरदेसाई आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाने अतिशय सकारात्मक निर्णयाचा मुळ घेतला आणि ती जागा ती शासनाला द्यायला तयार झालेली आहे ही भूमिका मुख्यमंत्री मोदी मुण यांनी देखील परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडली याच्यामध्ये अतिशय चांगलं स्मारक जागतिक दर्जाचं हे संगमेश्वरमध्ये उभारलं जाईल आपल्याला या स्मारकाची खासियत कदाचित माहीत असेल की या संपूर्ण परिसरामध्ये दोनशे ते सव्वा दोनशे छोटी छोटी मंदिरं आहेत तर ती देखील मंदिरं उभारण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेणार आहोत वाडा देखील इतिहासकारीनच वाटेल अशा पद्धतीचं हे स्मारक होणार आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांना खऱ्या अर्थानं महायुतीनं हे स्मारक जाहीर करून आदरांजली वाहिली स्मारक आहे तो आता मागच्या वेळी पाच कोटी रुपये आपण रस्त्यासाठी आणि प्रवेशद्वारासाठी दिले होते ते पहिली आधी कामं आपण सुरू केली पण पाच कोटीमध्ये आपला काही पूर्ण प्रकल्प होणार नाही किमान पन्नासशे कोटी रुपये त्याला लागतील आणि त्यासाठी ते पैसे देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे अतिशय चांगलं स्मारक जे आपल्याला सगळ्यांना भूषण वाटेल असं छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक हे संमेशामध्ये उघडलं वाडा आणि आजूबाजूची पाच एकरची जागा आहे त्या ठिकाणी स्मारक उभं करण्याचा निर्णय परवाच्या पालकमंत्री म्हणून माझ्या बैठकीमध्ये झाला त्या बैठकीला तिथे स्थानिक आमदार शिखर बिकब देखील उपस्थित उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की ज्या ठिकाणी पाच एकर जागा आहे आणि तिथल्या ग्रामस्थांची इच्छा आहे की त्या ठिकाणी जुगाड केलं पाहिजे तिचं आपण ते स्मारक होणार सांगावं ती दोन वर्षात पूर्ण व्हायला होतं ते पाच एकरमध्ये ती गुंढी आहे पाच एक वर्षातच बंद वा वारा आणि सध्या सही त्यांनी अशी मागणी केली की त्यांचं अकराशे सालापासूनचं जे वास्तव्य आहे ते वास्तव्य देखील तिथे आहे आबादी करावं यासाठी काही थोडीफार जटीन आम्हाला सोडावी तर तो देखील निर्णय हा शासनामधे मी काय सांगतो म्हणून ते घडणार नाही शेवटी घडी एकदा काय बाजारभाव काय त्याचे व्यवहार तीन वर्षाचे काय झाले ते सगळं बघून मला फार वाटतं शेवटी ते नियमामध्ये बसत आणि दुसरं मला सरदेसाई कुटुंबाला मनापासून धन्यवाद द्यायचे त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली आणि ही सकारात्मक भूमिका घेण्यामध्ये रत्नागिरीच्या एका व्यक्तीचं जे नाव होतं ते म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती रंगाभावे त्यांना देखील मनापासून मी आपल्यामार्फत धन्यवाद देतो की त्यांनी या सगळ्या बाजूमध्ये पुढाकार घेतला आणि ते हळूहळू आता पूर्ण झालं पु� जातात पालकमंत्री झाल्यानंतर तिसऱ्या पालकमंत्री झाल्यानंतर की बाय म्हणूनच सांगतो

एटमोसफेयर क्रिएट हो गया था उसमें हमारे जो पुलिस अधीक्षक है वो वहाँ है मैंने उनके साथ भी बात की है तीन चार लोगों के ऊपर एफ भी, भी दाखिल किया।, किया गया है अभी बहुत शांतता है और राजापुर में भी बहुत शांतता है लॉ एंड ऑर्डर जो कोई एक करने के लिए प्रयास कर रहा है उसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए ये मैंने पुलिस अधीक्षक को निर्देश दिया है आणि आहे मी तर मागचे तीन दिवस काही वादाधित असलेल्या शिंद्याच्या लोकांना मुंबईमध्ये देखील बोलवलं होतं पण दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की मला त्याच्यामध्ये अपयश नाही आता अपयश का आलं असेल हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे सगळे जे शिंगे आहेत ते मान अपमानावर त्याच्यामध्ये थांबलेले शिंगे आहेत आता गावच्या रीती मला म्हणता येत नाही जे जरी कमती असेल तरी तरी तीन चार गावातल्या लोकांना मी विनंती केली की अशा पद्धतीनं वाद करून शिमगे दोन करणं निर्दिन करणं त्याच्यामध्ये वाद करणं हे योग्य नाही ठीक ना? आहे त्या परंपरा तिथले त्या काही शिमग्याच्या त्या तर काही बोलू शकत नाही पण मी एक पालकमंत्री म्हणून प्रयत्न केला की बाबा वाद होता का बने मी सांगितलं त्याच्यामध्ये मला अपयश आलं काही ठिकाणी एकशे चव्वेचाळीस गावावं लागलं तर सिंगारांना नाही हेच नाही माझ्याकडे आता या ती ना खेडमध्ये ती नाहीच ना सगळं मला आजही विनंती करायची आहे त्या गावातल्या लोकांना पालकमंत्री म्हणून एक